हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. दाजी आलं तुमचं घरी. <laughs> आग ये दाजी, दाजीची लय आठवण होती भावा बहिणींना. पुरींच चाललंय चुलीवर बेत.
आता जेवण बसलोय. ती काय मोटरीचा पाण्याचा झालाय घोटाळा, त्याच्यामुळं दाजीला काम होऊन जरा थोडं अर्जंट यावं लागलं घरी. बघू, फिटर बोललं आता ते मोटर उपसावं लागेल बाहेर.
हो का? दाजी कुठं आहे, दाजी कुठं आहे? हे काय दाजी बसलंय आहे का?
काम आहे, दमलोय जरा दमून आल्यावर जरा
थांबा आली मी, थांबा आली मी. पाणी पिणी प्यायचंय का?
ये.
हा, येऊ का मग तुमच्यापाशी बसायला?
येलो ना. ये.
हा, नाही तर परत दाजी म्हणायचा कशाला मायापाशी, म्हणून म्हणलं आधी विचारावं. पाणी पिते भावा बहिणींना. तर चला भावा बहिणीनं, ह्या का ह्यांना पोरींना चुलीवर करू नका म्हणलं तरी ऐकत नाही. त्यांना लय हवस आली तुमच्या पूनम साहेबांनी चुलीवर करायचं स्वयंपाक. आता मगाशी लावली अपूर्वाने हो का मला काळी आपलं मेहंदी. आता तुमच्या दाजीला उद्या नटत्याल दाजी काय माहित. तर भाऊ बहिणीनं हो का <laughs> मोटर उपासली हो का दाजी तुमचं आहे ना, ही करतात या काय म्हणतात त्याला, बोरला बांधतात तोंडाला. काय सांगावं, पाण्याचा प्रॉब्लेम झाला ना, मोटरीच ही झालं, लाईटच प्रॉब्लेम असल्यामुळं हो का आता दाजीला कामावून येऊन हो का ही कुटाणा करावा लागला. आज लवकरच आला बरं का भाऊ बहिणीनं तुमचं दाजी.
मोटरीमुळे लवकर यावं लागलं, दुसरं काय.
हो का बसल्या तर दाजी ती करत. मी तर मेहंदी लावलेली अजून धुतली बी नाही.
हे पोरी सूत आणलं होतं ना, कुठं टाकलं हे बाहेर तुकडा आणलेलं
ओके, येतोय.
आणलं.
एकच देऊ ना?
टाक.
आणि पियूच चाललंय हो का, पियूची भाजी काय कालवण काय बनवायचं चाललंय काय नो. आमचं चाललंय हो का आता तुमच्या आत्ताच आहे ना मोटर एवढ्यातच उपासली भाऊ बहिणीनो. मोटरीचा प्रॉब्लेम झालाय आणि त्याच्यामुळं आता नीट करायला नेली का ग पूर्ण.
झाला का तुला स्वयंपाक? चुलीव का करते आज?
हौसने हौसने.
चुलीव कस काय होतंय करायला?
लई लई हे होतं विचित्र.
त्यात सरपणच नाही आणलं अगं त्याने.
दूर लागतोय,
अगं सरपण म्हणजे आता शेंगदाणा भाजायचं आता झालंय.
दूर लागतोय.
आणि तेलात काय भाजी.
ती तेल होतं त्याच्यात, ती मिरच्या भाजल्या मी ठेच्याला.
टिकलीत पडली माझी बघायची. आणि डिझाईन शिवाय टिकलीच याय ना मला लावा घरातून. काय सांगायचं, काय आणली चांगली साधी आणली का?
तू सारखी म्हणते डिझाईन शिवाय टिकलीच नाही आणली साधी.
हा, ते शिवण्याने आणली साधी. पोरी आल्या त्या आमच्या शेजारच्या त्या भावा बहिणींनो. त्यांच्या मम्मी पप्पाला फोन करायचा आहे वाटतं त्यांना. होय, पप्पालाच ना?
हा.
हा, ती त्यांचे मम्मी पप्पा रानात गेलेले, ते आले नाहीत अजून घरी. लेकरांना काळजी लागती, तेव्हा आले ती या.
त्यांच्या गप्पा चांगल्या.
काय म्हणती?
तुमच्या नाही पाहिलं म्हणलं दादा, त्यांच्या गप्पा चांगल्या.
हॅलो.
पडची रे चुलीवर असा स्टूल उलटा करून हे अरे तरा.
कुठं आहे तो? काय?
<laughs> मग काय तर.
बैलगाडी घेऊन आला तुला?
हो, चहा प्याव.
नाही आणलं, घास आणलेला. आणलंय मग. थोडं आणलंय मी. काही आणलंय.
शिकली का ऍक्टिवा?
बर बर.
किती दिवसात शिकली?
हा? येत होता.
आधी चालवली होती ना गाडी.
पिल्लू पाहिजे.
ते काय आता बायडा त्याला बी नवी आणाय जायची हे ऍक्टिवा शिरड राखायला.
मी तुमच्या पूनमताईला हाका मारली.
हा
पूनमताई कालवण काय केलं, पूनमताईंना ऐकलं केलं मला.
हा
मी मिरची चटणी आणि भाकर खाऊन आली.
हा बर.
जरा
ठेवू का?
मला एक प्लेट दे शिवानी.
अगं म्हणलं काय कालवण केलं तू?
कधी?
तू डोक्यातच नाही जरी माझं.
मी ऐकलंच नाही.
म्हणलं सर कालवण काय केलं ग?
स्वयंपाक चाललाय हे.
हा म्हणलं पळी बर का म्हणलं, पण मी म्हणलं जाऊ दे.
पण मी नाही ऐकलं. मी माझ्या गणगणित काहीतरी बोलत असं. जरा पुढे येत जा, तुला माहित आहे ना गणगणित असल्या माणसाला ऐकायला येत नाही.
म्हणलं कालवण काय केलं ग असं विचार.
ए रे तरा, तिथून बोलायचे हळू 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 मुंगीवाणी, आणि कुणाला ऐकाय यायचंय? आम्हाला ऐका येईल का?
बघा पूनमताई तुमची
हा बघा आता.
माझं पिकलं की दिसलं जायचं.
मग मेहंदी लाव माझ्यावानी.
एक ती दे.
हे काय अपूर्वाने माझे कपाळ ही रंगावल्यात.
प्लेट दे एक.
तर आज काय सकाळपासून भाऊ बहिणीनं मी काय व्हिडिओ टाकला नाही, तर म्हणलं चला व्हिडिओ टाकावा. आता बरेच भाऊ बहीण विचारत होतं दाजी कुठं आहे, तर पूनमताई दाजी कुठं आहे, तर दाजींची लय आठवण येते भाऊ बहिणीनं तुम्हाला, पण दाजी असतात कामावर, त्याच्यामुळं दाजी काय व्हिडिओ मध्ये एवढं दिसत नाही.
तुला चित्र दाखवतो. पाणी बर का, पाणी ह्याच्यात पाणी आणि हे गोल
तर तेव्हा मी दाजीला म्हणलं होतं जुदाई पिक्चरवाणी मी दाजीला इकून टाकलाय.
हे खायचा पदार्थ, खायचा पदार्थ बर का.
दाजीने फॅमिली बनवली तिकडच, पण दाजी फॅमिली बनवू शकत नाही.
झाड, हे दोन कुंडी आहे, त्याच्यात दोन झाड,
दाजीचा माझ्यावर जीव आहे, भावा बहिणींना माहित आहे. हो का आलं दाजी,
इथं गाड्या, बिल्डिंगा, ही बर्फातलं घर, ही झाड.
हो का इथं आमची चहा चपाती खायचं काम चाललंय.
आणि ही माणूस, इथं ही मोठी नदी, ह्याच्यात
काय मग बाडा त्या
काय नाही आता माझी खाऊन बाहेर
समोस, ही समोसाचा पुडा,
भाकर खाऊन आली, कालवण मागून मागून मला कटळून गेली असं ती म्हणती.
ही बर का, ही तिची फ्रेंड, ती घेऊन त्यांच्या संग नारळाची झाड, कोकणातलं कोकणातलं.
मला तर ऐकायच नाही आलं भावा बहिणींना. मी माझ्या गणगणितच होती काय नो. ती म्हणती कालवण काय केलं, कालवण काय केलं तर पिऊ कालवण
नाही केलं नाही अजून.
ही माणूस बसला भिंतीला टेकून.
केलंच नाही अजून. तुला यारवाळी जीवती बाया, काय करावं मग आता आम्ही.
ही मांजर, मांजर, नारळाचं झाड, ती तिथं बसली.
बा बहीण लाईट गेल्या मला दिसत नाही मग.
आता लाईट गेला गेली वय तेव्हा हाय की लाईट.
टोम्या, हे टोम्या,
कर वाढत चाल.
ग्लास, चंद्र असं खाली पडल्यावानी.
तिला बस तिला इरबळ शेरडाला माग फिरती, तिला असं वाटतं संध्याकाळची बी मी शेरड घेऊन हिंडावा.
हे बघ, ह्या माणूस दोरी हातात,
अरे काय होतं
चहा प्यायचा का बायडा ते
ही
नाही बाई मला
ती ना
काय माहित
नको जा.
जीवन आली चहा प्यायना.
असं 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 पळतय पळतय,
असं बसलं ना ते खाटाची पत्री दिसते ती माझी.
हे उडतय, असं उडतय,
मग मम्मी
मग आता तुला काय गाडी टाकावं
तू
असं
का?
ती स्टूल दे
उडतय.
टाक बाबा.
का तिला बसायला, शिवण्या स्टूल दे, स्टूल वर बस.
टाक बाबा, गादी टाकली ते टाक, तसं काय नाही.
गाडीवर झोपते का तू?
मला गादी नाही खाटाव नाही कधी काय नाही. मस्त खाटव होता सारं होतं.
गाडी देऊ का?
नको मला तू नको मग अरे दिली ऐकली रे बाबा.
अरे हाय म्हणून म्हणतो मी तुला देऊ का म्हणतोय मी.
खरंच देऊ का झोपायला?
नको नको
हाय म्हण गादी.
मला नाही जरा झोपच नाही येत मला.
हो पायात चपल्या.
तिला वाटेल की मी कशावर लोळते काय, अशी वळ हवेत तरंगते काय.
हा
हो इथं गाडी तुला माहित नाही घरात आहे मी.
काही गडी घातली
मग जा घेऊन तू. हा.
ते काय होईल मला
जाऊन दे तू, नाही तर ती दादाच्या आई दादाच्या आईला देऊन टाकते.
ए मम्मी जाऊ दे की ग, आम्हाला झोपायला.
बघ काय करायचंय, आपण भुईला झोपू,
लय झोपून दिवा लावते.
बघ माझी हा
आपण माती होय भुईला झोपू काय आपल्या.
अरे त्या दिवशी मी देऊ बघून हीच म्हणले घेऊन जा.
हा
मग ते काय नाही ना म्हणून मग तुला घेऊन जा हे म्हणतो मी.
तुझं वाळखणं झालेलं कपडाला मी तुला आज जयंती दिली.
मग आता ती टाइम लागेल ना त्याला बुजायला.
हो.
काय तोंडाला पाणी सुटलं आईस्क्रीम बघून.
मी त्याच्या खायची बाई त्यांचं खायला चांगलं आहे तिकडं.
आईस्क्रीम.
होय.
हा, लय भारी आहे.
जित्रबळ नाही
पाऊस झाला ना.
थांब.
उंद्या उंद्या आणि आईस्क्रीम.
आणि काय नाही तिकडे असं शिपरत शिकले.
खरडा चाललाय खरडा.
गावात चांगलं झालं शाळेत, है का?
आणि जातीच कुठं त्या रामाच्या वावरापर्यंत
शेंगदाण्याचा केलाय ना मग
हम्म.
मोर जायला.
आपलं
रात्रीकडून लय गावात झाला असेल ना खायला.
हा हा, जित्रबळ नाही सांगा
लसणाचा.
हम्म.
मेंढ शिराज कोणाची हिंदी नाही.
आज खरड्याचा बेत आहे भाऊ बहिणीनं.
आईस्क्रीम.
खरडा कालवण काहीतरी चाललंय.
ऐ, आईस्क्रीम.
त्यात पाण्याचं टेन्शन वाढलंय आमचं. होय बायडा ते.
मला पगार व्हायणार. मी बी बोरला पैसे देईन बरं का या बारीने.
नको देऊ, राहू दे.
देईन.
लय बडबड केली मी आताच बायडा त्याला. अजिबात म्हणलं पाण्याला कोणी यायचं नाही. मोटार उचला यायना कोणी, उपसा यायना कोणी.
तुला माहिती का, मी चालू कामावून तिथून पोराला सांगितलं, म्हणलं मला घरी जाऊन द्याकडे अर्जंट, 2 दिवस झालं पाणी नाही म्हणलं घरी, पहिले मोटार उपसून काय झालं बघून द्या म्हणलं.
काय करू संजू, एकटीने मोटर वळली असेल,
हिथं माणूस लागतं भाऊ बहिणीनो.
हा.
एकटीने मोटर वळली असेल, पण मला हाताने जमाना बांबू तोला ना मला.
अग ते मगाशी फिटर आला आणि फिटर महागारी गेला, त्याला मोटरला धरू लागाय सुद्धा कोणी नाही.
मी नसल्यामुळं माघारी फिटर लावला ना तिथून मग.
हा, माणसं लागते ती 200 किती
पण आता तिथं काय झालं, ते शेठ लोक तिथं थांबतात आमच्यापाशी
आम्ही दोन होतो.
तुम्हाला सांगती
आणि मग ती जोपर्यंत थांबतात तोपर्यंत आम्हाला निघता येत नाही तिथून.
भाऊ बहिणीनो, 250 फुटावनं मोटर वडायची वर, आताडी पोटातली वर येते ती वर.
हा, मी आलता होता, आलता तिकडे, मी आलतो शिवाय घेऊन तेव्हा.
हा, मग इथं माणसंच लागते ती.
अरे ती थांबत पार 7 साडेसात वाजेपर्यंत तिथं आणि तोपर्यंत गाड्या ते खाली व्हायला, आणि मग कसं काय?
मग आता तुम्ही सांगा, पाणी भराय येत, अहो थांबावं मी काय बोलती, पाणी भरायला असते सगळे, मग मोटर वडायला काय यायला होतं मग आता हा?
बा बहिणीनो, माझा म्हातारा जीव आहे. पहिली 10 पायल्या उचल, आज मला आधुरी उचला ना, काय करू मग?
अगं मी म्हणती तो नको नळी धरू, निदान वायर तर धरशील का नाही, दोरी तर धरशील का नाही?
आता तू सांग, आता उद्या बुधवार सुट्टी आहे बरं का. हे बुधवार सुट्टी आहे ना, हे कुणीकडे कसा जाईल त्याचा निळच नाही.
आता उद्याचा दिवस जायचा नवऱ्याचा माया ह्यात.
आता या पोरीचं उद्या मला ऍडमिशन करायचंय, ते अजून डोमाय साईड राहिलं, ती काढायचंय जाऊन मला श्रीगोंद्याला जाऊन. आता ते उत्पन्नाचा हा?
नाही, माझी बी तयारी चालली होती उद्याच्याला पोरींचं शाळेचं सामान आणायला.
उद्या उत्पन्नाचा दाखला आहे ना, तर आता ते त्याला फोन करावा लागेल, ते उद्या मला ते शेतू म्हणून जाऊन आणावं लागेल श्रीगोंद्या.
होय, माझी बी तयारी होती उद्याच्याला यायची तालुक्याला.
हा, कुठं? म्हणजे पोरीला उद्या क्लासला जाऊन दे बरं का.
हा हा
आणि मग ते मग आपण आपलं उरकून 10-12 वाजेपर्यंत जाऊ तिथं, तोपर्यंत ती क्लासहून सुटते तिथं. ते कॉलेजला आहे, ते कॉलेज तुला माहिती ना आता, मग त्या कॉलेजवर जायचं मग तिथं.
हा. आणि आता काय तिला ते आता तिची काय गरज आहे, आता काय तिची गरज आहे?
हा, तिथं लागणार तीन सह्याला याला त्याला, तिची काय गरज आहे म्हणजे? तिला कॉलेज करायचं का आपल्याला कॉलेज करायचं तिथं?
आणि जाऊन काय करायचं?
ऑनलाईन फॉर्म भरलाय म्हणल्या ऑफलाईन काय गरज आहे?
नाही, आता कागदपत्र उद्या जमा करायचेत ना तिथं. आता ते
म्हणलं पोरींचं उद्याच्याला शाळेचं सामान फिमान आणावं ह्या दृष्टिकोनातून म्हणलं.
ते रहिवासी दाखला अजून त्याचा भरला नाही ते पण.
आणि माझं कसं आहे भाऊ बहिणीनो, मस्त गाडी ही घरी आहे, पण माझी एकटी आहे ना, म्हणजे हिंडण्याची कॅपॅसिटी नाही राहिली, त्याच्यामुळे मी हिंडत नाही. नवरा जोडीला असल्यावर कसं असतं, बरं असतं, जरा वेगळंच असतं. हा, नवरा ते नवरा असतो शेवट भाऊ बहिणीनो. जरी दुखाय खोपाय लागलं तरी मला म्हणेल माग बस, मी गाडी चालवतो.
आता उद्या वाढत लग्न बी आहे उद्या.
हा,
उद्या लग्न बी.
हा, लग्नाला वाटत लग्न येऊ
कुठं आहे व? चला भाऊ बहिणींनो, बाय बाय करते. लग्नाला जा, नवरा मला घेऊन जाणार आहे उद्याच्याला. Bye bye.
वाटत.